नमस्कार, आज आपण बनवूयात आलू पालक. ही भाजी बघा मस्त चमचमीत झालेली आहे. कोणतंही वाटण ह्या भाजीसाठी करायचं नाही आहे, झटपट तयार होते. टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता किंवा मुलांना नेहमी तीच तीच पालकाची भाजी खाऊशी वाटत नाही, तर अशी आपण मस्त सुकी चमचमीत आलू पालक बनवू शकता. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यात आधी आपण एक चमचाभर तेल गरम करायला ठेवायचे. तेल थोडंसं गरम झालं की ह्यात बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. एक बटाटा चिरून घेतलेला आहे आणि फोडी खूप मोठ्या करायच्या नाही आहेत, मध्यम आकारामध्ये करून घेतलेल्या आहेत. फक्त तेलावरती आपल्याला ह्या परतवून घ्यायच्यात. एक 5 मिनटं झाकण ठेवून वाफेवरती ह्या होतात, छान मऊ होतात. गॅस लो ठेवायचा आहे, म्हणजे मग ह्या करपणार नाही आणि व्यवस्थित शिजल्या जातात. हे शिजताना आपल्याला पाणी वगैरे घालायची गरज नाही, तेलामध्ये बटाटा पटकन शिजला जातो. एक 5 मिनटं वाफ द्यायची, त्यानंतर एकदा हलवून घ्यायचे आणि पुन्हा 5 मिनटं झाकून ठेवायचे. खूप मोठ्या फोडी केल्या तर शिजायला वेळ लागेल, त्यामुळे मध्यम साईजच्या किंवा छोट्या साईजच्याच फोडी करून घ्या. तर इथे आपला बटाटा छान शिजलेला आहे. आता ह्या शिजलेल्या फोडी चेक करायच्या, बघा चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता हे काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये आणि याच कढईमध्ये आपण भाजी बनवायला घेणार आहे. तर ही भाजी बनवताना मी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. एक अख्खी जुडी वापरलेली नाही आहे, तर साधारणतः एक 2.5 ते 3 वाट्या चिरलेला पालक आहे. एक चमचाभर तेल आणखीन कढईमध्ये घालायचे. ह्यात जिरं घालायचं आहे फोडणीमध्ये. जिरं थोडंसं फुललं की लगेच ह्यात चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. जर तुम्हाला पूर्णपणे लाल तिखट घालायचं असेल तर हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. त्यानंतर चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा थोडासा परतवून घ्यायचा. त्यानंतर ह्यात ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणाऐवजी आलं लसूण पेस्ट जरी वापरली तरी चालेल. 2-3 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. सगळं चांगलं एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी भाजी बनवणार असाल तर फक्त लाल तिखट वापरून बनवा, हिरवी मिरची स्किप करा. आता ह्यात छोटा अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातले फक्त रंगासाठी. त्यानंतर हळद घातलेली आहे पाव चमचा आणि अर्धा छोटा चमचा आपण जिरे पावडरसुद्धा घातलेले आहे. इतर मी कोणतेही जास्त मसाले घातलेले नाही आहेत. मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर लो गॅसवरती परतवून घ्यायचं आणि पाऊण ग्लास ह्यात पाणी घालायचं. आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचे, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनटं हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला चिरलेला पालक घालायचा आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट झालेला दिसतोय. पालकाची पानं स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घ्यायची आहेत. चिरल्यानंतर धुतली तर पालकाची चव जी आहे ती कमी होते आणि जीवनसत्वही कमी होतात, त्यामुळे पालक नेहमी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर चिरायचा. भाजी ओलसर असली तरी काही हरकत नाही.
धुवून लगेच चिरले तरी चालतात. आता भाजी चांगली परतवून घ्यायची आहे. ह्यात शिजवण्यासाठी आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. भाजीला व्यवस्थित भरपूर असं पाणी सुटतं आणि व्यवस्थित शिजली जाते. एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आणि ह्यात मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आपण बटाटा पण घालणार आहे, तर बटाट्याच्या फोडी थोडंसं मीठ शोषून घेतात, त्या अंदाजाने मीठ वापरा आणि मिक्स करून व्यवस्थित हे झाकून ठेवायचे. गॅस मोठा ठेवला तरी चालेल. मोठ्या गॅसवरती एक 5 मिनटं फक्त ह्या भाजीला वाफ देऊन घ्यायची आहे. ही भाजी शिजायला काही फार वेळ लागत नाही, भरपूर पाणी सुटतं भाजीला आणि ह्यातच व्यवस्थित शिजली जाते. तर एक 5 मिनटं फक्त मी वाफ दिलेली आहे. भाजी चांगली सॉफ्ट झाली आहे बघा आणि भरपूर पाणी सुटलेलं आहे भाजीला. आता ह्यात आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि पुन्हा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता इथून पुढे लो गॅसवरती आपल्याला भाजी एक 5 मिनटं आणखीन शिजवून घ्यायची आहे. म्हणजे मग बटाटा पण चांगला सॉफ्ट होतो आणि भाजीला मस्त चव येते, बटाट्यांनाही मस्त फोडींना चव येते. त्यामुळे लो गॅस करून मस्त अशी ही वाफेवरती आणखी 5 मिनटं शिजवून घ्यायची. अगदी मस्त चमचमीत अशी ही palak bhaji तयार आहे. अशी आलू पालकची भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर घरात 2 भाज्या बनवायच्या असतील तर साईड डिश म्हणून अशी सुकी आलू पालकची भाजीसुद्धा बनवू शकता. मस्त चमचमीत भाजी भाकरीसोबत चपातीसोबत अगदी छान लागते. व्हिडिओ कसं वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.